रॉयल एनफिल्ड या जगविख्यात कंपनीनं नव्यानं विकसित केलेली गरीला 450 सीसी ही दुचाकी निश्चितच तरुणाईच्या पसंतीस उतरेल, असा विश्वास सावेडी येथील कराचीवाला ऑटोचे संचालक प्रभू कराचीवाला यांनी व्यक्त केला. कराचीवाला ऑटो यांच्या सावेडी येथील शोरूममध्ये रॉयल एनफिल्ड कंपनीने नव्याने विकसित केलेल्या गरीला 450 सीसी या पहिल्या दुचाकीचं अनावरण colonel Manik Trehan, lieutenant colonel Pragnesh Pande, major Nilesh Tahalmani यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एरिया सेल्स प्रमुख सुभाषचंद्र श्रीवास्तव, रील मास्टर विराज औचित्ये, आदित्य धाडगे, सागर कराचीवाला, निखिल व विशाल कराचीवाला यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. याप्रसंगी ते बोलत होते. एका छोटेखानी समारंभात संपन्न झालेल्या कार्यक्रमात स्वागत मॅनेजर संकेत वाघमोडे यांनी केलं. सागर कराचीवाला या नूतन दुचाकी याविषयी बोलताना सांगितले की, रॉयल एनफिल्ड ही दुचाकी निर्मिती करणारी आंतरराष्ट्रीय कंपनी असून 1901 पासून दुचाकी निर्मितीच्या क्षेत्रात अग्रेसर अशी आहे. ग्राहकांना, विशेषतः तरुणाईला आवश्यक अशा नवनवीन सुविधांचा, जागतिक दर्जामध्ये होत असलेल्या बदलाचा अभ्यास करून त्या सोयीसुविधा, आकर्षकता, आधुनिकता, सुखदायक असा बदल करून नवनिर्मित रॉयल एन्फिल्डची दुचाकी गरीला 450 सीसी कंपनीनं बाजारात आणली असून तिचे वैशिष्ट्य म्हणजे वजनानं हलकी परंतु दणकट, चांगले सस्पेन्शनसह 6 गिअर, 5 आकर्षक brave blue, gold, silver, black, yellow, reborn अशा विविध रंगात उपलब्ध. डिजिटलायझेशन, नेव्हिगेशन या व्यतिरिक्त 3 व्हेरियंट्स असे अनेक गरजेचे बदल यात कंपनीनं केले आहेत. ही दुचाकी कराचीवाला ऑटो सावेडी येथे पाहण्यासाठी, राईडसाठी ग्राहकांना उपलब्ध आहे. कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येनं विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एरिया सेल्स प्रमुख सुभाषचंद्र श्रीवास्तव यांनी आभार मानले.